संभाजीनगरमधून बातमी आहे. संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांनी बॅनरबाजी केली आहे. शेतकऱ्यांचे पैसे खाणारा मंत्री असं त्यावर लिहिलेलं आहे. मराठवाडा गोदावरी पाटबंधारे कार्यालयासमोर हे बॅनर लावण्यात आलेलं आहे. लाडका मंत्री व्यापारी वृत्ती, शेतकऱ्यांचे पैसे खाणारा आणि शेतकऱ्यांचे पैसे लाटणारा मंत्री असे संभाजीनगरामध्ये बॅनर लागलेले आहेत. शेतकऱ्यांचे पैसे खाणारा मंत्री असं या बॅनरवरती लिहिण्यात आलंय. छत्रपती संभाजीनगरामध्ये हे बॅनर लागले आहेत. शेतकऱ्यांच्या नावे पैसे खाणारा मंत्री असे मराठवाडा गोदावरी पाटबंधारे कार्यालयासमोर बॅनर लावण्यात आलेले आहेत. मराठवाड्याच्या शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खायला पाठवलंय का असा प्रश्न देखील उपस्थित करण्यात आलेला आहे. लाडका मंत्री व्यापारी वृत्ती असं या बॅनरवरती लिहिलेलं आहे.